Manoj Jarange Patil यांच्या संदर्भातली. खरं तर Manoj Jarange Patil हे अंतरवाली सराटी येथे गेल्या पाच दिवसापासून उपोषण करत आहे. आजचा हा त्यांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्यांनी या दरम्यान पाणी सुद्धा घेण्यास नकार दिला होता, परंतु समाजाने त्यांना खूप हे केल्यामुळे, विनंती केल्यामुळे त्यांनी जे आहे ते उपचार घेण्यास तयार झाले. खरं तर आपण बघितलं आज सकाळी त्यांच्या नाकातून सुद्धा रक्त वाहत होतं, त्यामुळे कुठेतरी तेथील जो सकल मराठा समाज होता यांनी त्यांना थोडंसं पाणी किंवा अन्न खाण्याची विनंती केली, परंतु Jarange Patil यांनी त्यानंतर उपचार घेण्यास सुद्धा जी आहे ती तयारी दाखवली. एकंदरीतच या संदर्भात जो आहे तो राज्य सरकारने लवकरात लवकर विशेष अधिवेशन घेऊन जी अधिसूचना किंवा जो अध्यादेश आम्हाला आमच्या हातात दिला होता त्यावरती विशेष कायदा करावा अशी जी मागणी आहे ती Jarange Patil यांनी सा राज्य सरकारला केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी थेट एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाला फसवत आहेत असं सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी मराठा समाजाला पुन्हा एकदा आरक्षण मिळवून देण्यासाठी जरांगे पाटलांनी जे उपोषणाचं हत्यार काढलेलं आहे त्याच त्याच ह्याच्यावरती आज तो त्यांचा पाचवा दिवस आहे. दरम्यान दोन दिवसापूर्वी जालनाचे जिल्हा जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, माफ करा गेल्या कालच श्रीकृष्ण पांचाळ आणि संभाजीनगरचे विभागीय आयुक्त यांनी सुद्धा Manoj Jarange Patil यांची भेट घेतली होती. दरम्यान हे सगळं सुरू असतानाच वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी आहे ते आज Jarange Patil यांना त्यांनी स्वतःच्या शरीराचं हाल करून घेऊ नयेत, हा प्रश्न जो आहे तो रस्त्यावर सु सुटण्यासारखा नाहीये, त्यासाठी आपल्याला राजकीय पद्धतीने लढावं लागेल असं सांगत थेट Jarange Patil यांना एक सल्ला दिलाय किंवा विनंती केली असं म्हणता येईल. त्यांनी जरांगे पाटलांना प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलंय की तुम्ही जालन्यातून लोकसभेची निवडणूक लढा, तुम्ही निश् जो आहे तो खात्रीलायक निवडून याल आणि त्यासाठी आमचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा असेल असं Prakash Ambedkar यांनी जे आहे ते Manoj Jarange Patil यांना विनंती केली आहे. नक्की Prakash Ambedkar काय म्हणाले आपण पाहूयात.
हे फसवं राजकारण चाललंय काय हे आमच्या असताना लक्षात काही येत नाही आहे आणि म्हणून आम्ही असताना थेट Jarange Patil यांना निरोप पाठवलेला आहे, मेसेज पाठवलेला आहे की त्यांनी हा लढा स्वतःच्या शरीराचा त्याग करून करण्यात काहीही अर्थ नाही.
त्यांनी इंडिपेंडंट याच्यासाठी लढ लढली पाहिजे का का कुठल्याही पक्षावरती ते लढले तर त्या पक्षाची बंधनं त्या ठिकाणी येतात. तेव्हा बंधनं तर कदाचित गरीब मराठ्यांचा प्रश्न उद्या निवडून आल्यानंतर लोकसभेमध्ये मांडता येणार नाही आणि लढता येणार नाही. यासाठी आम्ही असणारं सूचना पाठवलेली आहे. त्यांच्याबरोबर जालन्यातले आमचे असणारे काही पदाधिकारी जाऊन त्या ठिकाणी बोलणार आहेत की त्यांनी Jalana Loksabha मतदारसंघातून आपली उमेदवारी ते निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे आणि लोकसभेच्या निमित्ताने हा गरीब मराठ्यांचा प्रश्न त्यांना कायम ठेवता येतो आणि लोकसभेच्या माध्यमातूनच तो सुटल्या सो सोडवण्यात येईल, तो त्यांनी असणारा करावा अशी आम आम्ही त्यांना असणारं सांगणार आहोत. ते मान्य करतील अशी आम्ही अपेक्षा धरतो आहोत.
तर आपण बघितलं Prakash Ambedkar यांनी Manoj Jarange Patil यांना लोकसभा Jalana Loksabha लढवावी अशी विनंती केलेली आहे. जालन्यातून जर आपण निवडणूक लढवला लढवली तर आम्ही पूर्णपणे पाठिंबा देऊ. त्याचप्रमाणे लोकसभेच्या माध्यमातून गरीब मराठ्यांचा प्रश्न जो आहे तो कायम तेवत ठेवता येईल आणि लोकसभेच्या माध्यमातूनच तो सोडवता येईल. आता रस्त्यावरची लढाई आणि शरीराचे हाल करणं खूप झालं असा एक सल्ला जो आहे तो Prakash Ambedkar यांनी जो आहे तो Manoj Jarange Patil यांना दिलेला आहे. दरम्यान आता Manoj Jarange Patil यांची प्रकृती ढासळत चाललेली आहे, त्यामुळे राज्य सरकार लवकरात लवकर विशेष अधिवेशन बोलवून या संदर्भात कायदा करतं का किंवा राज्य मंत्रिमंडळाचे कोणी मंत्री किंवा स्वतः मुख्यमंत्री अंतरवाली सराटी येथे जाऊन या संदर्भात जे उपोषण चालू आहे त्या संदर्भात काय नक्की निर्णय घेतात हे पाहावं लागणार आहे.